बुधवारपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं वैभव खेडेकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. खेड शहरातील सहजीवन हायस्कूलच्या सेंटरमध्ये जाऊन त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना पुष्प देऊन त्यांना प्रोत्साहन दिलं. वैभव खेडेकर यांच्यासोबत यावेळेला खेड जे सी आयचे अध्यक्ष जे सी संकेत आपिष्टे, जे सी रोहित ओतारी, जे सी गणेश राऊत, जे सी निशांत शिर्के, जे सी अमित गरुड, त्याचबरोबर इतरही अनेक सहकारी उपस्थित होते.
आज अ, शालांत परीक्षा, इयत्ता बारावीची परीक्षा आज सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांच्या आयुष्यामधले दोन महत्त्वाचे टप्पे, एक दहावी आणि दुसरा बारावी. आज बारावीची परीक्षा सुरू होते. आज ह्या सहजीवन शाळेच्या ह्या प्रांगणामध्ये हे सेंटर आहे आणि जवळजवळ सहाशे विद्यार्थी इथे परीक्षा देत आहेत. या विद्यार्थ्यांनी दहावीचा टप्पा पार केलेला आहे आणि ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आज परीक्षा देत आहेत. विद्यार्थी मेहनत घेत आहेत, शिक्षक त्यांना शिकवत आहेत आणि पालक त्यांना पाठिंबा देत आहेत, त्यांच्या पाठीशी उभे आहेत. आम्ही या समाजामध्ये राहतो आणि एक समाजाचा एक भाग आहोत, म्हणून दरवर्षी न चुकता अशा सेंटरवरती जाऊन आम्ही ह्या मुलांना शाबासकीची थाप देतो, त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याची चालना देतो, त्यांनी आयुष्यामध्ये पुढे जावं, मोठं व्हावं, अं, चांगला अधिकारी बनावं, एखादा व्यावसायिक चांगला व्हावं, अशा माध्यमातून आम्ही त्यांना शुभेच्छा देत असतो. आणि आम्हाला खात्री आहे की गेल्या अनेक वर्षाची आमची ही परंपरा, आमच्या या शाबासकीच्या थापेतून अनेक विद्यार्थी ह्या खेड तालुक्यामध्ये घडले, अनेक चांगले सैन्यामध्ये अधिकारी झाले, अनेक चांगले व्यावसायिक झाले, अनेक उच्च पदस्थ अधिकारी झाले. आणि म्हणून त्यांच्या त्यांना एक ऊर्जा चांगली मिळावी म्हणून जे सी I club असेल, अं, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी असू, सातत्याने दरवर्षी न चुकता या सहजीवन शाळेच्या सेंटरमध्ये येऊन आम्ही या विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप मारतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.